मित्रांनो, आज एका बौद्ध बांधवाची कॉमेंट वाचली आणि कॉमेंट वाचून अगदी गदगदित अंतकरण झालं. मित्रांनो, जर तुम्हाला खरा खरा जर प्रेमाचा जर जिव्हाळा पाहायचा असेल, जर अगदी अंतकरणातून अगदी सद्गदित मन जर पाहायचं असेल, अगदी सत्याचा झरा पाहायचा असेल, तर तो तुम्हाला केवळ आणि केवळ बौद्ध बांधवाकडेच आज मिळू शकतो. मित्रांनो, कॉमेंट काय होती की आम्ही केवळ सत्य बोलतो तर म्हणून आमचा द्वेष केला जातो. आम्ही छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकरांना मानतो, त्या पद्धतीने वागतो, त्यांचे विचार लोकांना सांगतो आणि हे विचार सत्य आहेत आणि हे सत्य विचार आम्ही लोकांना सांगतो म्हणून आमचा द्वेष केला जातो. मित्रांनो, एकीकडे हे वरवर ऐकायला अत्यंत चांगलं वाटतं, परंतु हे तितकंच भयानक सुद्धा आहे. म्हणजे आज या देशामध्ये सत्य सांगणाराच्या वाट्याला जर एवढी उपेक्षा येत असेल, जर सत्य सांगणाराच्या वाट्याला जर एवढा द्वेष येत असेल, तर आपली वाटचाल नेमकी कोणत्या दिशेला सुरू आहे याची आत्मचिंतन करण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे. मित्रांनो, खास करून जे हिंदू हिंदू म्हणून स्वतःला घेतात, मी स्वतः हिंदू आहे, त्याच्यामुळे माझ्यासकट समस्त हिंदूंनी आत्मचिंतन करण्याची वेळ आलेली आहे. आपण नेमकं कोणत्या दिशेने जात आहोत? आपल्याला कोणाचाही द्वेष करायचा नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्या उच्च जाती आहेत, उच्च वर्णीय आहेत, त्यांचा सुद्धा द्वेष करायचा नाही, द्वेष कोणाचाही करायचा नाही. परंतु हा द्वेष न करता सत्य मात्र आपल्याला अगदी निर्भीडपणे सांगायचं आहे. आणि हेच काम अनेक बौद्ध बांधव करतात, परंतु त्यांचा द्वेष केला जातो. आणि लक्षात ठेवा, अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिंदूंच्या मनामध्ये एक फार मोठा गैरसमज निर्माण झालेला आहे. सगळ्यात मोठा गैरसमज आहे की हे बौद्ध लोक हिंदू धर्मीयांच्या देवी देवतांना नावं ठेवतात. वास्तविक कोणीही नावं ठेवत नाहीत. कशा पद्धतीने नावं ठेवतात, काय नावं ठेवतात हे उदाहरणासह दाखवून द्या म्हटलं तर कोणालाही दाखवून देता येत नाही. ज्या गोष्टी थोतांड आहेत, ज्या गोष्टी अंधश्रद्धेच्या मानकामध्ये येतात, त्या बोलणं म्हणजे देवी देवतांच्या विरोधामध्ये बोलणं नव्हे. वास्तविक कित्येक बौद्ध आजही हिंदू परंपरा त्यांनी सोडलेली नाही. आजही अनेक जण विठ्ठलावर प्रेम करतात, वारकरी साधू संतांवर प्रेम करतात, अनेक हिंदूंच्या प्रतीकावर त्यांचं आजही तितकंच प्रेम आहे.
म्हणजे येथील जी मूळ हिंदू संस्कृती आहे त्याचा पूर्णपणे त्याग बौद्ध बांधवांनी केलेला नाही. उलट हिंदूंची असत्यातून, अज्ञानातून, अंधश्रद्धेतून मुक्तता व्हावी ही प्रामाणिक इच्छा त्या लोकांची आहे. अरे बौद्ध बांधव तुमची प्रॉपर्टी मागत आहेत का? काही तुमच्याकडून काही 2 रुपये मागत आहेत का? काही सुद्धा नाही. आणि त्यांचा काही कसलाही तुमच्या रोजच्या जीवनामध्ये बघा, त्यांचा कसलाही कोणालाही त्रास नाही. ते काहीच मागत नाहीत, उलट तुम्हाला देत आहेत. लक्षात ठेवा, आतापर्यंतचा जो इतिहास आहे त्यांनी फक्त आणि फक्त देण्याचं काम केलेलं आहे, मागण्याचं काम केलेलं नाही. आजही ते ज्ञान देण्याचंच काम करत आहेत, सत्य सांगण्याचंच काम करत आहेत. आणि हा प्रबुद्ध भारत, प्रबुद्ध भारत म्हणजे तुम्ही ज्ञानी व्हा. ज्या पद्धतीने संत नामदेव महाराजांनी सांगितलं, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, अगदी त्या पद्धतीने तुम्ही ज्ञानवंत व्हा, तुम्ही प्रज्ञावंत व्हा, हीच त्यांची इच्छा आहे, हीच त्यांची मागणी आहे. आता प्रामाणिकपणे सांगा, आता प्रामाणिकपणे सांगा, जे माझे OBC subscriber आहेत त्यांनी प्रामाणिकपणे सांगा की महात्मा फुलेंचे विचार सांगणं म्हणजे पाप आहे का, का वाईट आहे का, चुकीचं आहे का? आता समस्त OBC समाज महात्मा फुलेंना तर मानतो, त्यांची जयंती साजरी करतो, त्यांना मानतो, मग त्यांचे विचार सांगणं चूक आहे का? आता समस्त जे मराठा सबस्क्रायबर आहेत त्यांना सांगणं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे, तुकाराम महाराजांचे, शाहू महाराजांचे, छत्रपती संभाजी महाराजांचे विचार सांगणं हे पाप आहे का, चुकीचं आहे का? तुम्ही त्यांना मानता की नाही मानता? शाहू महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गादीचे वारस आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक केल्यानंतर धर्मदंड आपल्या हातामध्ये घेतला होता, हे अनेक मराठ्यांना माहीत नाही. धर्मदंड घेणे म्हणजे सोपी गोष्ट, साधी गोष्ट नाही. इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाची घटना आहे. आजही मराठ्यांच्या हातामध्ये धर्म नाही. आजही मराठा समाज, OBC समाज धार्मिकदृष्ट्या गुलाम आहे. येथील बहुजन समाजाची या गुलामीतून मुक्तता व्हावी यासाठी प्रयत्न केला होता छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्मदंड हातामध्ये घेऊन. ती एक फार मोठी धार्मिक क्रांती होती. छत्रपती संभाजी महाराजांना लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराजांना शिवरायांनी धर्मपंडित बनवलं होतं. संभाजी महाराज योद्धा होते, त्याचबरोबर धर्मपंडित होते. स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या राज्याभिषेकाचं पौराहित्य संभाजी महाराजांनी केलेलं आहे निश्चलपुरी गोसावी सोबत. म्हणजे धर्मदंड, धर्म आपल्या हातात घेण्यासाठी आपल्या मुलाला अगोदर तयार केलं, आपल्या मुलाला धर्माचं ज्ञान दिलं. आणि हीच परंपरा मोगलांच्या आक्रमणाने छत्रपती संभाजी महाराजांच्या क्रूर अंतानंतर ही खंडित झाल्यानंतर शाहू महाराजांनी त्याचं पुनरुज्जीवन केलं. शाहू महाराजांनी मराठ्यांसाठी वेधशाळा काढली. मराठा समाजामध्ये स्वतःचे पुरोहित तयार व्हायला हवेत, स्वतःचे जगद्गुरू तयार व्हायला हवेत. मराठा समाज धार्मिकदृष्ट्या या उच्चवर्णीयांचा गुलाम नसला पाहिजे, ही भावना शिवाजी महाराजांनी तयार केलेली ही परंपरा पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न शाहू महाराजांनी केला. त्याला थोडंफार यश आलं, परंतु पुढे ही परंपरा मराठ्यांना टिकवता आली का? आता शाहू महाराजांचा, शिवाजी महाराजांचा हा इतिहास जो सत्य आहे तो सांगणं म्हणजे हिंदू धर्मावर आक्रमण आहे का? आज किती मराठ्यांच्या घरामध्ये शाहू महाराजांचा फोटो आहे आणि किती ओबीसींच्या घरामध्ये महात्मा फुलेंचा फोटो आहे. जे महात्मा फुलेंचे विचार आहेत तेच शाहू महाराजांचे आहेत आणि तेच संभाजी महाराजांचे आहेत. आणि अगदी मार्ग वेगळा असेल, पद्धत वेगळी असेल, परंतु तेच विचार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत. आणि हे विचार सांगणं म्हणजे सत्य सांगणं होय. आणि सत्य सांगणं जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे सत्य सांगोत येती रागे तरी येवोत. बहुसंख्य लोक एखादी गोष्ट जरी सत्य मानत असेल, परंतु ती गोष्ट जर सत्य नसेल तर त्याला मी कदापिही सत्य मानणार नाही. ही भूमिका जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची आहे. त्यामुळे तुकाराम महाराज म्हणतात, बहुतांच्या आम्ही न मिळो मतासी. बहुतेक लोकांच्या आम्ही मताशी मिळणार नाहीत, परंतु आम्ही सत्याच्या मार्गावर आहोत आणि अगदी ठामपणे आहोत. तुकाराम महाराजांनी सांगितलं, अगदी उदाहरण द्यायचं म्हटलं तर पंडित मिश्राचं उदाहरण आहे किंवा मनोहर कुलकर्णीचं उदाहरण आहे. मनोहर कुलकर्णी म्हणतो की आंबा खाल्ल्याने मुलं होतात, परंतु असं होत नाही. आता हे सत्य रूल ऑफ प्रॉबॅबिलिटीच्या नुसार आज सिद्ध झालेलं आहे, परंतु गाथेमध्ये तुकाराम महाराजांनी त्या काळामध्ये मांडलेलं आहे. तुकाराम महाराज म्हणतात, एक बेकी न्याय होतसे प्रचिती, तेने समस्त लोक भुलताती.
हे समस्त लोक, हा संपूर्ण बहुजन समाज कशाप्रमाणे भुलतो हे उदाहरणासहित अभंगासहित तुकाराम महाराजांनी मांडलेलं आहे. आता तुकाराम महाराजांचे हे विचार सांगणं म्हणजे हिंदू धर्माच्या विरोधामध्ये आहे का? आणि तुकाराम महाराजांना विरोध कुणी केला? कुणी केला? लक्षात ठेवा, मोगलांनी केला का? इंग्रजांनी केला का? आपल्याच धर्मातील धर्ममार्तंडांनी केला. म्हणजे या धर्ममार्तंडाचे विचार वेगळे होते आणि तुकाराम महाराजांचे विचार वेगळे होते. हा फरक स्पष्ट आहे. यांचं तुकाराम महाराजांचे विचार आणि धर्ममार्तंडांचे विचार कदापिही एक असू शकत नाहीत. म्हणजे आज स्वतःला हिंदू म्हणून घेणारे जेवढं तुकाराम महाराजांना मानत नाहीत तेवढे बौद्ध लोक तुकाराम महाराजांना मानतात. तुम्ही म्हणता मग बौद्ध लोक कुठं तुकाराम महाराजांचा 24 तास जप करतात, आम्ही 24 तास तुकाराम तुकाराम करतोत. अरे बाबांनो, तुम्ही 24 तास तुकाराम तुकाराम करता, परंतु तुकोबारायांचे विचार आचरणामध्ये किती आणता? तुकाराम महाराज स्वतः म्हणतात आचरणाला महत्त्व आहे, आचरणाला महत्त्व आहे, बोलण्याला नाही. शुद्ध चर्या हेची संतांचे पूजन, बोले तैसा चाले त्याची वंदीन पाऊले, तुका करी प्रणिपात दंडवत आचार्या, अशी अनेक प्रमाण आहेत. वारकरी साधू संतांनी आचरणाला महत्त्व दिलेलं आहे. आणि लक्षात ठेवा, आता बौद्ध लोकांच्या काही आचरणावरून तुम्ही त्यांना नावं ठेवता, जसं उदाहरणार्थ व्यसनाधीनता असेल, दारू पिणं असेल, अनेक असेल, परंतु व्यसनाधीन माणसं जेवढे मराठ्यामध्ये आहेत, जेवढे OBCमध्ये आहेत, तेवढे बौद्धामध्ये आहेत. व्यसनाधीन असेल, कोणत्याही बाबी असतील, ही एक मानवी विकृती आहे, त्याचा संबंध कोणत्या जातीशी धर्माशी जोडता येत नाही. या निसर्गामध्ये माणूस तयार झाला, माणूस तयार झाल्यापासूनच विषय लालसा त्याला लाभलेली आहे, मग तो कोणत्याही धर्मातला असो. राग येणं, ईर्ष्या, द्वेष, मत्सर, आपण आपल्या घरामध्ये भांडतो, घरच्यांसोबत भांडतो, भावकीसोबत भांडतो, भावासोबत भांडतो, आईसोबत भांडतो, हे प्रत्येक जातीमध्ये आहे. जसं हिंदूमध्ये आहे तसं बौद्धामध्ये आहे. परंतु जास्तीत जास्त यापासून यावर विजय मिळवणं, जास्तीत जास्त या दुर्गुणावर विजय मिळवणं म्हणजेच वारकरी होणं होय, म्हणजेच बौद्ध होणं होय. परंतु ही परंपरा समजून सांगणं, यावर बोलणं, सत्य सांगणं, परंतु बौद्ध समाज यापेक्षा वेगळं काय करत आहे की तुम्हाला सत्याची जाणीव करून देत आहे. अंधश्रद्धेतून, अज्ञानातून, तुमची धार्मिक गुलामगिरीतून, शोषणातून मुक्तता करत आहे. जे काम शिवराय फुले शाहू आंबेडकर यांनी केलं ते काम करत आहे. तर तुम्ही त्यांचा जर द्वेष करत असाल, आणि ही बौद्ध बांधवाची कॉमेंट इतकी आतमध्ये काळजाला लागली त्यामुळे यावर व्हिडिओ बनवणं क्रमप्राप्त होतं. तरी तमाम हिंदूंना, माझ्यासकट तमाम हिंदूंना आव्हान आहे, गैरसमज दूर करा, ज्ञानवंत व्हा. ते लोक, बौद्ध समाज तुम्हाला ज्ञानवंत होण्यास सांगत आहे. जे काम नामदेव महाराजांनी सुरू केलं तेच ते तुम्हाला सांगत आहेत. त्याचा पॉझिटिव्हली विचार करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.